श्रोते हो, आपल्या महाराष्ट्राला उत्तम विनोदी साहित्याची एक थोर परंपरा लाभली आहे. म्हणजे अगदी श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांपासून राम गणेश गडकरी, चिवी जोशी, दमा मिरासदार, शंकर पाटील ते आजच्या विनोदी लेखकांपर्यंत ही परंपरा समृद्ध होत गेली. याच मांदियाळीतील समाज मनात अढळ स्थान निर्माण केलेली दोन व्यक्तिमत्व म्हणजे आचार्य अत्रे आणि पु.ल. देशपांडे. त्यांनी मराठी माणसांना आपल्या निखळ आणि निर्मळ विनोदातून खळखळून हसवत भरभरून आनंद दिला. आज Sunday with Deshpande या माझ्या कार्यक्रमामध्ये या थोर साहित्यिकांच्या विनोदांची गाथा उलगडण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत आणि त्यासाठी मी निमंत्रित केलं आहे प्रसिद्ध लेखक, व्याख्याते प्राध्यापक मिलिंद जोशी यांना.
नमस्कार, मी Santosh Deshpande आणि आपण ऐकत आहात Sunday with Deshpande, वेगळ्या ढंगातला आगळा पॉडकास्ट, जिथं विषयांचं बंधन नाही पण आशयाशी बांधिलकी आहे. रविवारची ही एक प्रसन्न मैफल. इथं आपण ऐकतो नवी आणि वेगळी माहिती, गमतीदार किस्से, गप्पांमध्ये रंगत भरणारे खास गेस्ट, कधी हसणारा कधी सिरियस करणारा, पण तुम्हाला टेन्शन फ्री करण्यासाठी सर्व काही आहे या पॉडकास्टमध्ये. आणि ऐका एक श्रवण सुख जे आहे या मैफलीत माझ्या. तेव्हा ऐका, ऐकत रहा Sunday with Deshpande.
मित्र हो, विनोद म्हणजे काय? विनोद काय करत असतो? विनोद मनाला मनाशी जोडतो. विनोद एक आयुष्याकडे बघण्याचा आपल्याला एक दृष्टिकोन देतो. विनोद जगणं सुखद करतो. विनोद माणसांना माणसाशी घट्ट बांधतो. विनोद दुःखावर फुंकर मारतो. आणि हे सगळं येतं कुठून? हे सगळं येतं एका वेगळ्या ऊर्जेतून. ही ऊर्जा येते कुठून? आपण जे वाचतो, ऐकतो त्यातून. आणि हे देतं कोण? हे देतं विलक्षण प्रतिभा असणारे साहित्यिक, कवी, कलाकार. तमाम मराठी माणसांना अभिमान वाटेल अशी ही प्रतिभावंतांची फार मोठी यादी आपल्याकडे आहे. महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पु.ल. देशपांडे आणि येत्या 10,000 वर्षात होणार नाही असा प्रतिभावंत म्हणजे आचार्य अत्रे हे याच यादीतील मेरुमणी. त्यांचं स्मरण करणं म्हणजे त्यांच्या निमित्तानं एकूणच मराठी साहित्यसृष्टीतील विनोदाचा धांडोळा घेण्याचा प्रयत्न करणं. आणि आज तोच प्रयत्न मी इथे करणार आहे. आणि त्यासाठी माझ्यासोबत संवाद साधणार आहेत प्रसिद्ध वक्ते, लेखक प्राध्यापक मिलिंद जोशी. मिलिंद जोशी हे उत्तम लेखक, व्याख्याते तर आहेतच, शिवाय ते महाराष्ट्र साहित्य परिषद.
Sample complete. Ready to continue?